गांधी यांना आपल्या वतीने अभिवादन करण्यात
हो. राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना दरवर्षी आपण अभिवादन करतो. एक देशाची ऊर्जा देणारी कायमची शक्ती आहे, यांनी देशाच्या स्वातंत्र्यामध्ये फार मोठा लढा उभारून देशाला पारतंत्र्यातून स्वातंत्र्य मिळवून दिलं, इंग्रजांशी लढा दिला, संपूर्ण देश त्यांनी एकत्र केला आणि एक फार मोठा इतिहास जो आहे तो देशाचा आहे. त्यात खरा म्हणजे ज्यांनी देशासाठी प्राण अर्पण केले, देशातील सर्व लोकांना एकत्र आणलं आणि एक अहिंसेच्या मार्गातून हे सर्व घडलं, हे देशासाठी फार मोठे एक सुवर्ण अक्षर लिहिल्यासारखा इतिहास आहे. त्यामुळे त्यांना अभिवादन संपूर्ण देशामध्ये आज सर्वत्र करत आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीसुद्धा हाच मानसन्मान आज होत आहे.
आज विजयादशमी निमित्त आरएसएसला 100 वर्ष झालेले आहेत, पथसंचलन देखील करण्यात आलं.
हो, आज आरएसएसला निर्मितीनंतर 100 वर्षाचा हा सगळा कार्यकाळ आहे आणि त्यामुळे आजचा दिवस मी आरएसएसमध्ये सहभागी असलेल्या सर्व बांधवांचा या ठिकाणी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. आज सकाळीच त्यांचं आम्ही स्वागतही केलेलं आहे आणि आजचा दिवस पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, भागवत साहेब या सर्वांच्या अथक प्रयत्नातून आणि कमिटमेंटमधून आरएसएसच्या एकंदर प्रेरणेतून या देशाला खूप मोठी शक्ती मिळत आहे.